नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 753 F वर जागोजागी लावण्यात आलेल्या किलोमीटरच्या खांबावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळा रंग फासण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. यामुळे वाद होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं काही दिवसांपूर्वी शासनाकडून नामकरण करण्यात आलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय महामार्गावर जागोजागी लावण्यात आलेले किलोमीटर अंतराचे दिशादर्शक खांबावर छत्रपती संभाजीनगरकडे जाताना दर्शवण्यात आलेले होते. या खांबावर छत्रपती संभाजीनगर लिहिलेले नाव खोडसाळपणा करत कुणीतरी काळ्या रंगाने मिटवले आहे. या प्रकरणाची चाचपणी करण्यासाठी आमचे प्रतिनिधी यांनी आळंद ते छत्रपती संभाजीनगर प्रवास करत बघितले असता जवळजवळ सर्वच लावलेल्या खांबावरील फक्त छत्रपती संभाजीनगर हेच नाव मुद्दामहून मिटवल्याचं आढळून आले. या प्रकरणी संबंधित अभियंता यांच्याशी संपर्क साधला असता याबाबत कुठलीही माहिती नसून माहिती घेऊन सांगतो असं सांगण्यात आलं. मात्र या प्रकारामुळे छत्रपती संभाजीनगर प्रेमी जनतेमध्ये रोष निर्माण झाला असून नागरिक आणि विविध संघटना आक्रमक होण्याची चिन्हे आहेत. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.